ओलंपियन सुमित मलिक,
हो, सुमित मलिक अर्जुन अवॉर्ड पुरस्कार आहे,
दिल्ली, गुरु सतपाल अखाड़ा.
हिंद.
ऑलिम्पिक आहे, पण त्याच्यावर लढण्यासाठी तयार झाला तो जस्सा सई, तोही पंजाबचा आहे. आपण आखाड्यावरती या.
आता हे मैदान खचाखच भरल्यासारखं दिसायला लागलं. अनेक नद्या मिळाल्या की महासागर तयार होतो, तशा अनेक वाटा मिळाल्या आणि जामनेरमध्ये आज खऱ्या अर्थानं जनसागर तयार झालेला आहे. आणि हे जामनेरचा जनसागर ज्ञानेश्वर अस्वल युट्यूब चॅनलवरती ब्याण्णव देशामध्ये दिसायला लागलेला आहे. हे कौतुक आहे महाजन साहेबांचं.
चला, हा बोलो पैलवानजी.
सुमित मलिक,
आला,
वेताळ शेळके चला. जॉन्टी गुजर पहलवान हाथ ऊपर कीजिए.
आलेला आहे, आलेला आहे.
जॉन्टी आलेला आहे. वेताळ आपण लवकर या.
दादा चल दादा.
दादा शेळके,
वेताळ शेळके भवानी केसरीचा मानकरी आहे, महाराष्ट्राची शान आणि मान आहे. काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवारांचा पट्टा आहे. चला लवकर आत या.
महाराष्ट्राचा इतिहास हा शुरांच्या वीरांच्या. सुमित मलिक विरुद्ध जस्सा पट्टी कुस्ती झाल्यानंतर हर्ष जस्सा जस्सा शेर पंजाब जस्सा. हा ओके ओके हा
पैलवान जस्सा,
सुमित मलिक अर्जुन पुरस्काराचे मानकरी, ऑलिम्पियन पैलवान आहे आणि जस्सा सैर हे पंजाब आहे.
हर्षवर्धन सदगीर, जलाल मोहजोब
यानंतर
ताल शेलके आजा.
तयारीला लागा.
वेताळ शेळके चला कडे या.
चल दादा.
चालू कुस्ती संपल्यानंतर
दो कुश्ती के बाद
हा
तो कुस्ती के बाद महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध गेओगे ईरान युरोप चॅम्पियन मलोदा मलोदा वर्सेस इंडिया.
आणि कुस्तीमध्ये ऑलिम्पिकला निवड झालेला सुमित मलिक अर्जुन पुरस्काराचा मानकरी आहे. पोरग काय बघा. आणि पैलवान जस्सा सेरे पंजाब, दोघे बी कुस्तीतले जादूगार आहे, फार मोठं नाव आहे.
आला दादा शेळके.
दादा शेळके आलेला आहे. दादा शेळकेच्या तब्येतीकडे बघा, त्याच्या अंगावर ते लिंबासारख्या गाठी आहेत बर का. ह्या गाठी कशाने आली असेल तर रोज पाटवटून लोण्याचा गोळा खाऊ लागतो, मेहनत करू लागते.
दूध प्यावं लागतं, खुराक खावं लागतं, तेव्हा हे शरीर बनत असतं.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय.
दादा शेळके सराव करतो आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे. अर्जुन आवाल काकासाहेब पवारांचा पट्टा आहे निळ्या लांगेचा, एका पायाला निकॅप लावलेला
आणि
सोल
आणि त्याच्याबरोबर लढणारा आंतरराष्ट्रीय विजेता दिल्लीचा पैलवान जांटी गुजर, दोन्ही पायाला निकॅप लावलेला. असे कुस्तीची सलामी भिडली तिथं.
आता आता मात्र कुस्ती पहा. अनेक कुस्त्या तुम्ही पाहिलेल्या, ही कुस्ती बघा, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटणार.
बस.
आणि पलीकडल्या बाजूला घुटना डावाची पकड घेतलेला आहे.
हो.
अतिशय सुंदर अशी कुस्ती समोर चालू आहे. कमलजीत धोमछडे, विक्रांत कुमार.
हा दादा शेळके
आणि घुटना.
कुस्तीचा आगार सोलापूर जिल्हा, त्या सोलापूर जिल्ह्यातला बेंबल्याचा पोरगा आहे. सराव करतोय तो आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली. गोविंद तात्या जरात.
आकडे जबरदस्त आकडे लावण्याचा प्रयत्न केलेला होता, बचलेला आहे. धुमछेडेकरांना आकडी लावली होते, पुन्हा ती लावलेला आहे. आता मात्र कुस्ती बघा, डंकी टाकलेला आहे, अंगावरती गेलेला.
हो.
ओ संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित मलिक कमलजीत पैलवान हा विजय झालेला आहे. कमलजीत पैलवान धोमचडे हा विजय झालेला आहे. चलो सुमित मलिक अर्जुन पुरस्कार ऑलिम्पियन
हा सुमित मलिक आत या पैलवान जस्सा शेरे पंजाब आ
वर्सेस जस्सा.
हर्ष
गया, आ गया शेरे पंजाब.
हर्षवर्धन सदगीर, जलाल मोहजोयो, चला मैदानावर.
हर्षवर्धन सदगे महाराष्ट्र केसरी आणि जलाल मेहबूब एशियन मेडिकल
आता हे मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे.
इराणचा पैलवान आहे.
हळूहळू हे मैदान
कुस्ती लागते सुमित मलिक हा अर्जुन अवॉर्ड हाथ ऊपर कीजिए सुमित मलिक
अर्जुन अवार्डी
विरुद्ध पैलवान
पहलवान.
ओलंपियन.
जस्सा शेरे पंजाब. जस्सा पैलवान हाथ ऊपर कीजिए. क्या बात है, क्या दिख रहे फिल्म इंडस्ट्री के हीरो जैसे. वाटत नाही का आपल्या घरामध्ये एखादा असावं?
लेकिन इस मट्टी के हीरो.
का माझं एवढं लिटर गेलं आणि तेवढं लिटर गेलं, पोराचं पायत पे अडकत्यात. कोण तुमचं बँक बॅलन्स बघायला येत नाही, कोण तुमची तिजोरी बघायला येत नाही.
हो
उघडी तिजोरी.
शाबास,
कुणाचं पोरग म्हणलं की पैसे फिटले हो, काय येताना काय बी
ओ
काय
आणलं नाही आणि जाताना काय बी न्यायचं नाही. नंगा आहे आता नंगा जाएगा.
अगदी बरोबर.
शाबास.
बहुत कमाए हिरे मोती, कफन को जेब नहीं होती.
अगदी बरोबर आहे. एखादा सुमित मलिक सारखा पोरगा आणि जस्सा सारखा पोरगा घरात तयार करा.
शाबास.
काय करायचे शंभर पोरण गावामोर, काय करायचे शंभर पोरण गावामोर, एकच असावं, नागासारखा दिसावा आणि वाघासारखा असावा.
खराय खराय खराय, बरोबर.
वाघासारखी फौज तयार करा.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला से माझा हरी.
वा रे वा.
ज्याप्रमाणे संत सावतामाळी महाराजांनी भक्तीचा मळा फुलविला, त्याचप्रमाणे आज जामनेरमध्ये गिरीश बापू महाजन साहेबांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी कुस्तीचा मळा फुलवण्याचं काम केलेलं आहे.
अहो नुसता मळा नाही, नुसता मळा नाही तर आशिया खंडामध्ये नंबर एकचं मैदान.
हे कौतुक आहे.
पुरे आशिया खंडामध्ये कुणीही असं मैदान करू शकत नाही.
हा मी कुस
साम दाम दंड सगळं आहे, पण त्याचं नियोजन लागतं फार चांगलं. आजच्या मैदानाचं नियोजन कुस्तीतला जादूगार हिंद केसरी रोहित पटेल फार मोठं काम केलं त्याने. तीन महिने लागले हे मैदान यशस्वी करण्यासाठी, नऊ देश गोळा करण्यासाठी आणि बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे.
अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी. कुणाच्या न कुणाच्या मार्गदर्शनाशिवाय एवढा मोठा सोहळा शक्य नाही हो. अनेक माणसांना एकत्रित यावं लागतं. असे अनेकांचे सारथी गिरीशजी महाजन साहेब आहे.
सिकंदर हर्षवर्धन सदगे आणि जलाल मेहबूब.
अरे टाळे करा, टाळे करा.
ओ
संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित मलिक अर्जुन अवॉर्ड पुरस्कार विजेते ऑलिम्पियन विजय झालेला आहे.
अहो आलं
जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा, देव नाही दूर दूर, देव आहे निरंतर.
बरोबर.
आज खऱ्या अर्थानं देव कशात बघितला?
सुमित सुमित पहलवान, सुमित पहलवान जी.
ऊपर जाइए पहलवान जी, उधर जाइए.
सुमित पैलवान ऊपर जाए.
जाधव सर,
आज खऱ्या अर्थानं पैलवानामध्ये देव बघण्याचं काम गिरीश भाऊ महाजन साहेबांनी केलं आहे.
दत्ता जाधव सर, हर्षवर्धन सदगे महाराष्ट्र केसरी पहलवान आणि जलाल मेहबूब आशिया मेडलिस्ट इरा. आपण आखाड्यावरती चला. त्यानंतर सिकंदर शेख आणि घेओ आहेरा आणि त्यानंतर अमृता पुजारी आणि काटालेना कजोटा.
ओ.
तीन कुस्त्या बाकी राहिलेल्या.